अशी गावरान मस्ती.
गंठन.
हो.
अरे उठ ना आता, झोपायचे दिवस आहेत काय
अरे काय करू मग, काम ना धाम आणि उघड्या अंगाला घाम.
तो तो बरं आहे हो, लग्न नाही, बायका नाही, पोरं नाही, त्याच्यामुळे टेन्शन नाही तुला.
काय ते टेन्शन?
हा तेच टेन्शन नाही तुला, उच्च उद्याची चिंता नाही. तसं आम्हाला उद्याची चिंता आहे भाऊ.
काय चिंता आहे?
हेच तंगी.
तंगी?
हा.
तंगी मला बी आहे बाबू भाऊ, मी एकटा जीव आहे म्हणून काय आलं. सरपंच देतात आपल्या खर्चा आजचायला पैसे, पण ते तरी कवर पुरणार आहेत.
गंठन,
हम्म.
आपण कधी मोठे होऊ का रे?
होणार आहो, नशिबात असेल तर 100% मोठे हो.
सकाळपासून ना 90 सुद्धा पैसा नाही रे माझ्याकडे. मस्त इच्छा होती पण खिशात तर पाहिजे ना काहीतरी.
माझ्याकडे रुपये नाही राव, नाही तर मी नक्की दिले असते तुला.
नाही गंठन, त्याच्यासाठी काहीतरी आपल्याला कामधंदा करावा लागेल, त्याशिवाय नाही आपली तंगी दूर व्हायची.
चला मग काय ते काम करू, तेवढं ते 90 मोकळी होईल.
चला.
चल.
अरे सांग ना तिथं कारखान्यावर 200 टन ऊस पडलेला आहे. हा कारखान्याला टाकलाय आणि 500 टन वावरात आहे म्हणा. लवकर जमा करून घ्या ते. हा ऊस आमचा लवकर तिथं जमा करून घ्या, नाही तर तुम्हाला माहिती आहे का चेअरमनला सहकारी साखर कारखाना टाकणं काय अवघड नाही. तोडीला साखर कारखाना टाकू तुमच्या फाईटला एकदम. हा आणि मस्तपैकी नाव देऊ सहकार महर्षी सचिन अशोक पंडित सहकारी साखर कारखाना मेकरी तालुका अहिल्यानगर. हा अरे महाराष्ट्रात एक नंबरचा साखर कारखाना टाकू शकतो. सहकार खात्यामध्ये काय आमची काय कमी ओळख आहे काय? एकदम भारी. हा त्यामुळं सुमडीत सांगतो तेवढं काम करायचं. ऊसाला चांगला दर द्यायचा, आमचा ऊस पहिला साखर कारखान्याला जमा करून घ्यायचा, नाही तर धुरकांड बंद होईल ना तुमचं पुढच्या वर्षी. खायला माग होता आणि सगळ्या बॉडीला सांगा चेअरमन आहेत आम्ही. हा ठेवा मग फोन. साखर कारखानेवाले साखर माखर करीत होते.
साखर कारखान्यात एवढा पैसा आहे व्हय?
अरे रगड पैसा आहे घंट्या. अरे नुसता पैसाचे, साखरेचा पैसा, मळीचा पैसा, भुसकाटाचा पैसा, त्याच्यानंतर ते डिस्टिलरी का काय ते आणखीन एक निघलेलं आहे त्याचा पैसा.
डिस्टलरी म्हणजे?
अरे म्हणजे मळीपासून दारू तयार करणे त्याला डिस्टिलरी म्हणते.
अच्छा, त्याचा बी पैसा.
त्याचा बी पैसा, बक्कळ पैसा. एकदा साखर कारखाना टाकला ना नुसत्या पोत्यानीच साखर आणि पोत्यानीच पैसा.
खोऱ्याने वाढायची नाही, खोऱ्याने पैसे वाढायचे.
खरे. आणि तुला माहिती चेअरमन काही करू शकतो. चेअरमन साखर कारखाना टाकू शकतो, चेअरमन बाकीचे साखर कारखाने बंद करू शकतो.
त्यामुळं त्यांना लगेच इंडिकेटर लागले. ते म्हणले चेअरमन अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका, पहिला तुमचा ऊस आम्ही साखर कारखान्यात जमा करून घेऊ, पण आमच्या तोडीला काही साखर कारखाना टाकू नका, वरून तुम्हाला बॉडीवर घेऊन लगेच चेअरमन पद देऊ.
अरे वा.
पण आम्ही म्हणलं आम्हाला सोसायटीच व्हायना, हे साखर कारखान्याचं आम्ही कशाला बघू, वाटलं तर आम्ही स्वतः टाकू, त्यांच्यात कशाला घुसायचंय.
खरंय.
ते भाई का परत त्यांचा फोन यायला लागला चेअरमनचा, आम्हाला माफ करा म्हणून.
नाही.
आता मी जरा साईडला जाऊन बोलतो त्यांच्याशी, काही खाजगी गोष्टी असतात, तुमच्या सोबत नाही बोलता यायच्या त्या.
हा, नाही नाही, बोला बोला.
हा हा चेअरमनच बोलतोय. बरं बरं.
होय भाऊ, चेअरमन ते कारखान्यात काय म्हणले मला काही एवढं खास कळलं नाही, जरा इसकडून सांग ना.
हा. अरे गंठन, चेअरमनला ना साखर कारखाना टाकायचा आहे ते म्हणत होते ते.
मग साखर कारखान्यात एवढं उत्पन्न आहे?
लई उत्पन्न आहे साखर कारखान्यात. एकदा ऊस नेला का त्या ऊसापासून साखर तयार होते, त्या साखरेच्या मळीपासून देशी दारू तयार होती आणि त्याच्यापासून पैसा भेटतो, हे सांगत होते चेअरमन.
जे साखर ऊसापासून आणि दारू पण ऊसापासून.
मळीपासून.
आपण जर ऊसाला दारू दिली तर?
ऊसाला दारू म्हणजे?
म्हणजे मला सांगू नाही, दिवसात लोक कसं ऊसाचा रस पितेत, आपण काय करायचं, ऊसाच्या रसात दारू टाकायची.
हा. हा.
अरे धंदा चांगला चालन, मी इलन मस्क आणि तू बिल गेट होशील.
इलॉन मस्क आणि बिल गेट्स.
हा, जे लोक दारू पितात ना ते आपल्याकडे रस प्यायला आले की त्यांना रसात दारू बी भेटणार.
हा. हा.
हा, आणि जे दारू पित नाही त्यांना वाटलं आपण रसच पितोय.
हा हा. आणि दोन्ही तिसरा नाही व्हावं मग काही?
नाही नाही, काही नाही होत. शेवटी एकाच गोष्टीपासून आहे ना, दारू कुठून आहे ऊसापासून, रस कुठून आहे ऊसापासून, त्याच्यामुळे टेन्शनच नाही.
हा.
अरे आपण राज्यात काय आहे एकदम असं जिल्हा राज्य अख्ख्या भारतात फेमस हो आपण.
हायला हायला, भारी आयडिया राव घंटा तुझी.
मग चला बिल गेट्स, नवीन धंदा चालू करायची वेळ झाली.
<laughs> हा, आणि तुम्ही इलॉन मस्क.
हा, हा.
<laughs> बरं आहे बरं आहे, चला मग.
चला एखादी चांगली जागा बघू आणि मस्त की आपला ऊसाचा रस चालू करू.
हा. हा.
ए बाई भाऊ, त्याच्यात देशी टाकली का?
हा. एक अख्खे क्वार्टर टाकले, अख्खे क्वार्टर.
तीन गालासात.
हा, 3 ग्लासात.
चल कर चालू.
चल चला, रस घ्या रस, ऊसाचा रस.
करू नका वसवस, घ्या ऊसाचा रस.
ऊसाचा रस घ्याल तर डायरेक्ट टल्ली व्हाल.
ए बाळू भाऊ, हे असं काही बोलायचं असेल ना तर आपली पार्टनरशिप तुटली हा?
नाही नाही, चांगलं बोलत आता मी.
ऊसाचा रस घ्या आणि डायरेक्ट टल्ली व्हा.
आता तसं नका बोलू, लोकांना कळेल टल्ले व्हा काय टल्ले, मी करतो, तुम्ही शांत राहा.
मग? हा चालेल चालेल.
चला रस घ्या रस, उसाचा रस, एकदा रस पिऊन व्हा गार गार, मागताल तुम्ही बार बार.
काय
रस घ्या रस, उसाचा रस, करू नका वसवस, घ्या उसाचा रस.
ऊसाचा रस,
अरे ह्यो धंदा चालू केला काय आता?
हा
ऊसाचा रस घ्याल तर डायरेक्ट टल्ली व्हाल.
अरे वा वा वा, केवढ्याला दिला?
डायरेक्ट होम डिलिव्हरी 30 रुपये.
लय होते तरी 30 रुपये, 20 रुपयाला मिळतोय फाट्यावर.
हो, याच्यात वेगवेगळ्या वस्तू एकत्र करून टाकलेल्या, क्वालिटी
नाही नाही, हा
हो का?
क्वालिटी माल.
पिऊन बघा कसा आहे.
आयला क्वालिटी तर लय भारी आहे राव.
हा मग
मग
अशा मी म्हणतो अशा ग्लासाला 50 रुपये दिले तरी कमी नाही.
त्याचीच किंमत आहे.
द्या 50, चला
<laughs> द्या 50 रुपये.
आता 50 नाही बरं का, आपले 30 रुपये ठरलेले आहेत ना, ते 30 रुपये देतो मी तुम्हाला.
हा हा
हा हे घे 30 रुपयाचे ते. आयला पण नेहमीपेक्षा आहे ना वेगळाच आहे राव.
वेगळा. हा मग या हे हातात चव आहे आमच्या दोघांच्या.
हा ना राव, लयच भारी ऊसाचा रस आहे राव ह्यो.
<laughs> हे वेगवेगळे पदार्थ टाकावं लागत, त्याशिवाय चव नाही तेवढी.
आलो
हा
हा ना, मला असं वेगळाच फॉर्म्युला तुम्ही टाकलं आणि वाटतंय काय ते.
पिऊन घ्या पटकन पिया, आम्हाला पुढं बी जायचं, गालाच मोकळा करून द्या.
हा दमानी प्या, दमानी प्या.
कारभारी ना म्हणून
हा
आयला हे मला आहे ना जरा काहीतरी
काय भेटत आहे 30 रुपये चेअरमन.
आवडली क्वालिटी.
क्वालिटी म्हणजे नेहमीपेक्षा वेगळीच आहे राव, लयच भारी.
कधी गरज पे पडली, रस प्यावासा लागला, बाळ भाऊ फोन करा, डायरेक्ट होम डिलिव्हरी.
हा
बरं बरं.
येऊ का मग?
हा.
चला रस घ्या रस,
उसाचा रस,
अहो नाही, तुम्ही माझं जरा ऐका.
उसाचा रस प्या गार गार, मागताल तुम्ही बार बार.
नाही नाही, आता
रस घ्या रस,
थांबा, थांबा.
उसाचा रस, रस घ्या रस, उसाचा रस
अय, हे काय नवीन हो हे लोकांना?
उसाचा रसाचा बिझनेस चालू केला
नवीन.
काय बोलता?
हा
गार आहे का?
हा मग
बघ ना हात लावून.
अय गार आहे, गार आहे. किती रुपयाला आहे?
30
30 रुपयाला.
हा
अरे द्या ना मग मला बी एखादा मस्त पैकी बसतो.
घे ना.
या ना. हा
थांबा, पैसे देऊन द्या. पैसे पैसे घंटे 20 रुपये हाय निघाले भो.
आहेत ना.
अरे 10चा टोका आहे, चला ना.
हा वा, चालतं चालतं घ्या.
काय विषय नाही.
गार गार आहे. कस काय?
क्वालिटी
हा, मग नाद नाही करायचा.
ऊस गोड दिसतो एकदम.
<laughs>
कशी टेस्ट कशी?
भारी अडे. लय वेळच म्हटलं घरी जावा, पाणी बिन प्यावा, गार बी खावा, बसलो होतो.
बडबड कमी करून ती आम्हाला मोकळा वेळ.
लवकर जायचंय परत आम्हाला पुढचं गिरायकी.
तुला कधी रस प्यावासा वाटला कधी फोन कर, आपण डायरेक्ट होम डिलिव्हरी.
हो हा
हा का? अरे मग काय तुमचा नंबर आहे बाबा, मी लगेच फोन लावतो.
हा मला फोन करायचा,
हम्म हम्म
डायरेक्ट होम डिलिव्हरी.
हा पार्टनर.
हम्म हम्म भारी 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 काम केलं एकदम.
हा पार्टनर.
हा.
हम्म हम्म.
मस्त आहे ना?
हा.
ये लवकर.
हम्म.
चल.
चला.
येऊ का?
हा, एक नंबर क्वालिटी काम झालं भाई.
रस घ्या रस, गार गार रस.
सुजाताबाई, हेच घर आहे सुजाताबाईच. सुजाताबाई, ओ सुजाताबाई गेल्या सोडून, सुजाताबाई गेल्या, परागंदा झाल्या, गाव सोडून गेल्या सुजाताबाई.
चेअरमन, असं काय करू राहिले तुम्ही?
मला समजाना काय झालंय, मला समजाना काय झालंय.
हम्म? असं कसं समजना?
डोकं असं थान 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 करतंय.
माझं पण तसंच होऊन राहिलं.
मी पिंगतोय का ही पिंगत आहे समोरचं काही समज नाही.
काय होतंय? अरे अरे, थांब थांब, सरळ चल, सरळ.
अहो, नेमकं झालंय काय?
डोकं असं भिनभिनत आहे
मला पण समजेना ना.
आणि असं वेगळंच काहीतरी वाटतंय.
माझं पण तसंच होऊन राहिलं.
तुम्ही काय करता इथं?
आम्ही काही पण करू, तुम्ही काय करता इथं?
मी पण काय पण करेन, तुम्हाला काय करायचंय?
पण तुम्ही कशाला आले इथं?
हम्म.
माझी मर्जी, मी काही करेन आणि कुठेही जाईन.
इकडे तिकडे असं का म्हणून करता तुम्ही? एका जागेवर थांबा ना.
मी एकाच जागेवर आहे.
आतापर्यंत तीनदा एका जागेवर उस्तर म्हणतो, तीन वेळा जागा बदल तुम्ही.
तुम्ही काय थोडी थोडी घेतली आहे काय?
चेअरमन, तुम्ही पितात का दारू?
अजून हाड सुद्धा वाटलं नाही आपलं दारूने, कवच पेलो नाही.
मग यांना काय सांगायचं आता? आपण पिलो का कस काय? म्हणजे आपण दारू पितो का? पितो का आपण दारू?
ए, पेताडा संग आपण बोलत सुद्धा नसतो.
वाढू नका, वाढू नका. मग नाही बोलत ते, जा तुम्ही इथून.
पिलय कोण आणि बोलताय?
बाई, चूक झाली काही जर चुकलं असन बोलताना या तुम्ही
जा तिकडच.
जा. बाई गेल्या पण आमच्या सुजाताबाई नाही नाही तर.
चांगला धंदा झाला आहे ना?
तर तर 7 8.
लय भारी धंदा झाला. 800 900. अय हिरोईन आहे इकडं. आज काय करते तू?
कोण आहे रे तू?
येतो आईला. अय गंठ्या, हिला रस बीस पाडला काय तो आपला?
ती एक गलास नव्हता का उरला, मला फेकून देण्यापेक्षा वहिनी पिन.
हा. ओ
पण बिल गेट्स पैसे नाही घेतले बरं का आपण दोस्ती खात्यात फुकाट दिला, फुकाट विचार.
हा. अरे तो दिला फुकाट, पण आमचा संसार मोडीतो का आता?
संसाराचा रसच काही सुन.
अरे याची दारू पिऊन फिरायला लागली, तिला सवय लागल ना.
इथं कोण थांबले बघ, का?
जेव, जेव.
कोणाचं लेकरू आहे रे हे?
अयो, कोणाचं नाही म्हणते.
ऐ गंठन, अजून एक ऊसाचा रस दे तुम्हाला.
हा.
I am okay. ऊसाचा रस पिलो आणि I am okay, I am in London.
Wow, I am also in फाटा. मग मला बी यायचं लंडनला. लंडन कोणत्या फाट्यावरून गाडी निघाल, मला यायचं, मला यायचं.
गंठन भाऊजी, मला 2 ग्लास उसाचा रस.
I
आता ऊस संपलेत आता.
दोन ग्लास.
हा, पटके द्यायचे का रे?
I
ए आमचे
I
आणून द्यायचा एक ग्लास ऊसाचा रस.
I Elon Musk, अरे यांची उतरायच्या आधी तू पळ लवकर.
कमून.
कमून आता हे मारते ना आपल्याला. पळ ना.
ए गंठ्या.
अय इलान मस्क्या, पळ आता.
ओय, उसाचा रस.
काय म्हणलं तो एलन मस्क काय म्हणलं का एल काय म्हणलं तो?
ओय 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 ओय, काय झालं?
अयो, काय नाही, ते वट वाघूळ माग लागलंय तेव्हा पळत.
काय काऊन पळातात? वटवा गुळ.
हा,
बिल, आता आपण बिझनेसमन आहेत ना, आता आपण खोटं नाही बोलायचं.
हा बोल ना, काय झालं?
काय झालं सरपंच, आम्ही दोघांनी पार्टनरशिप मध्ये एक नवीन व्यवसाय सुरू केला आणि पहिल्याच दिवशी त्याला यश सुद्धा मिळालं.
बर बर. वा, क्या बात आहे. काय धंदा होता असा?
ते आम्ही आहे ना ऊसाचा रस आणि त्याच्यात दारू एकत्र करून द्यायचो.
ऊसाच्या रसात दारू?
हो.
अरे काय राजा हो धंदा आहे. एक दिवसात तुम्ही धंदा चालू केला, संध्याकाळपर्यंत सक्सेस बी झाला. मी असं होतं मग हे असे काही कुठं नाही केल्यावर.
याचं ना काय ऐकू, आम्ही ते सागर गोटे गोळा करायचा धंदा चालू केलाय.
बिल, खोटं नाही बोलायचं.
हा बर, तू खरं सांग, तू खरं सांग. हा
आम्ही काय करायचो, ऊसाचा रस काढायचो, त्याच्यात देशी दारू टाकून द्यायचो.
हा, त्याच्यात?
लोकांना भारी लागायचं रस. एक ग्लास 30 रुपयाला. असं करून आमचे सगळे दारूच्या बाटल्या संपल्या आणि ऊस संपला. आता सकाळी मार्केटला जाऊन परत ऊस आणायचं.
अरे लाज वाटू द्या, ऊसाचा रस पिणं चांगलं आहे पण दारू पिणं नाही ना चांगलं. आणि त्याच्यात एखाद्याला माहित नसताना दारू पाजणं तर लय वाईट.
हा होय.
मग अरे एखाद्याला विष बाधा होईल, नाही तर दुसराच काही कुटाणा व्हायचा बाळ्या.
याला सांगत होतो पण ऐकत नाही हो.
का रे बाबा, का नाही ऐकलं तू? हा अरे राजा, एक तर त्या दारूचा धंदा करणं वाईट, दारू विकणं वाईट, त्याच्यावरून दारू पिणं वाईट.
मग ह्यो धंदा नको का?
आलं का लक्षात तुझ्या? आणि हे वाईटच बरे धंदे सुचत येत रे तुला. हा माग वेफरचा धंदा केला, लोकांना पाणीपुरी तिखट पाजली, त्याच्यानंतर काय चहाच पाजला त्यात स्माइली पावडर टाकून, आणि आज काय तो उसात दारू. अरे कुठून येतात तुझ्या डोक्यात आयडिया?
नाही, ह्यो धंदा बंद.
कॅन्सल आता, आता नाही करायचं काही.
मी काय म्हणतो बिल्स, आपण उद्यापासून आहे ना ताडी विक्री केंद्र चालू करू.
हा.
ताडी ऐकायची तुम्हाला?
हा, लोकांना ताडी पाहिजे.
ताडी ऐकायची?
नाही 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 ना नाही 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 नाही.
ताडी ऐकायची किता? ताडी किता? ताडी किता?